नमस्कार, मी Vaidya Suvinay Damle. आज आपण आयुर्वेदातली प्रकृती, आपली नेमकी प्रकृती काय आहे याविषयी थोडक्यात जाणून घेऊया. नमस्कार. तीन प्रकारच्या प्रकृती असतात, वाताची प्रकृती, पित्ताची प्रकृती आणि कफाची प्रकृती. जन्माची जेव्हा वेळ असते त्या जन्माच्या वेळेला जसं तुमची कुंडली निश्चित झालेली असते, तशी तुमचा जेव्हा जन्म होतो तेव्हा तुमची प्रकृती निश्चित झालेली असते आणि ही प्रकृती तुमच्या आईवडिलांकडनं देणगी स्वरूपात तुम्हाला मिळालेली असते. जी जन्माच्या वेळची प्रकृती असते ही आयुष्यात कधीही बदलत नाही, ती तशीच राहणार. फक्त आपली मूळ प्रकृती काय आहे हे जर आपल्याला कळलं तर आपल्याला आपल्या जेवणात आणि जीवनात काय काय बदल करायला हवेत याचा अंदाज येत जातो. यासाठी याची थोडीफार माहिती करून घ्यावी. आणि हे अगदी शोर शॉर्ट आणि शब्दांशब्द सत्यच असेल असं नाही, थोडीशी फ्लेक्झिबिलिटी त्याच्यामध्ये असतेच असते. पूर्णपणे वाताची प्रकृती असलेला, पूर्णपणे पित्ताची प्रकृती असलेला, पूर्णपणे कफाची प्रकृती असलेला माणूस जगात कुठेही मिळणार नाही. त्याच्यात दुसऱ्या प्रकृतींचा थोडासा अंतर्भाव होत असतो. म्हणजे परम्युटेशन कॉम्बिनेशनच म्हणा ना, थोडीशी वाताची, थोडीशी पित्ताची, थोडीशी कफाची, इकडची लक्षणं तिकडे, तिकडची लक्षणं इकडे, अशी सरमिसळ थोडी थोडी लक्षणं बदलू शकतात. ढोबळमानाने समजण्यासाठी, अभ्यासासाठी हे भाग आमच्या ऋषींनी, शास्त्रज्ञांनी करून ठेवलेले आहेत. वाताची प्रकृती. वाताची प्रकृती म्हणजे काय? वात कसा असतो? वात म्हणजे नेमकं काय? हां, वात म्हणजे हवा, वात म्हणजे वायू, वात म्हणजे एअर आणि पित्त म्हणजे उष्ण आणि पित्त म्हणजे फायर. असं मात्र इंग्रजी भाषांतर करण्याचा प्रयत्न अजिबात करू नका, नाहीतर तुम्ही फसाल. कसं असतं माहिती आहे, ह्या ज्या टर्मिनॉलॉजीज आहेत, ह्या ज्या व्याख्या आहेत, ह्या जशाच्या तशाच वापरणं आवश्यक आहे. वात म्हणजे दुसरं काही नाही, वात म्हणजे व्ही डबल ए टी, वात. मग त्याला एअर असा पर्यायी शब्द करू नका. वाताची प्रकृती ही थोडीशी चंचल स्वभावाची असते. ज्योतिषशास्त्रामध्ये कसं सांगितलं जातं की तुमचं ग्रह कसे असतात, या ग्रहांचा तुमच्या शरीरावर होणारा परिणाम कसा असतो, मग तो गुरु कसा आहे, शनी कसा आहे, चंद्र कसा आहे, तो तुमच्या राशीला कुठच्या स्थानामध्ये येतोय त्यावर त्याचे परिणाम तुमच्यावर अवलंबून असतात. तसं वाताची प्रकृती म्हणजे काय हे निश्चित झालेलं आहे. वाताचे गुण काय असतात, तर असं असे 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 वाताचे गुण असतात. वात वाढला तर काय काय लक्षणं होतात, ती लक्षणं वेगळी दिलेली आहेत. वात कमी झाला तर लक्षणं काय होतात, ही लक्षणं ग्रंथामध्ये दिलेली आहेत. अर्थात ही गोष्ट व्यवहारात तुमच्याशी काहीही संबंध नाही, हे सगळं वैद्यांसाठी दिलेलं आहे, अभ्यासासाठी दिलेलं आहे. मग माझ्यातला वात वाढलाय का की माझ्यातला वात कमी झाला आहे हे शोधून तुमचं डोकं कशाला खा खाताय, यासाठी वैद्यांची नेमणूक केलेली आहे ना, यासाठी वैद्यांनी शिक्षण घेतलेलं आहे ना.
तुम्ही असं विचारता की कॉम्प्युटरमध्ये आत काय आहे ते मला बघ उघडून बघायचं आहे. It is none of our business. तो त्याचा मास्टर जो असेल तो बघेल त्याच्यातलं. आपल्याला माझ्याशी संबंधित असलेला भाग समजला तरी खूप झालं. एवढंच ज्ञान असावं. अतिज्ञान असणं वाईट आणि ज्ञानच नसणं, अज्ञानी असणं हे देखीलच वाईट. त्यामुळे आपल्याला ढोबळमानाने वात म्हणजे काय हे आपण आता बघूया. वात म्हणजे चंचलपणा, वात म्हणजे अस्थिरता, वात म्हणजे विषमपणा, वात म्हणजे काळेपणा. जिथे जिथे हालचाली जास्ती आहेत तिथे तिथे वात, किंवा वा गती गंधन यो इति अशी एक व्याख्या आयुर्वेदात केलेली आहे. जिथे गतीशी संबंध आहे, मग आपल्या त्या डोळ्यांच्या गतींची फडफड असेल, बोटांच्या हालचाली असतील, शरीराच्या हालचाली असतील, धावणं असेल, पळणं असेल, हा सगळा वाताशी निगडीत असलेला. ही वात ही एक थीम आहे, एक संकल्पना आहे. तुम्हाला वात शरीरात वेगळा दाखवता येणार नाही, आम्हाला त्याचा परिणाम दाखवता येतो. जसं हे पाणी मागे वाहत आहे, हे जे पाणी वाहत आहे वरून खाली, खालून खाली, खालून वरून खाली, हे जे गती जी आहे ही वाताची गती आहे. हे जर पाणी थांबलं तर काय होईल? वात थांबेल, वात अडकेल. नदीचं पाणी वाहतं असतं तोपर्यंत काहीच प्रॉब्लेम नसतो. पुढे धरणाचा बांध बसला की ते पाणी साठायला लागतं, वाढायला लागतं. जिथे वात थांबला तिथे कफाचा प्रकोप व्हायला लागतो, साठायला लागतं. आणि जिथे साठतं ते तिथे साठतंच, परत ते सगळं पाणी मागे येतं आणि नको तिथे घुसतं. हा झाला वाताचा प्रकोप, कफाचा प्रकोप. याच पद्धतीने आपल्या शरीरामध्ये जे काही स्वभाव दोष असतात हे ओळखून घ्यायचे असतात. वाताची प्रकृती एखादा प्रश्न विचारलात तर तो तुम्हाला उलटे चार प्रश्न विचारेल. प्रश्नाचं उत्तर सरळ कधीच मिळणार नाही. एक प्रश्न विचारला तर चार उलटी उलटे प्रश्नच असणार. प्रश्न विचारला आणि उत्तर मिळालं की पित्ताचीच प्रकृती समजावी. एकच प्रश्न एकच उत्तर, पित्ताची प्रकृती. जेवढ्याच तेवढं बुद्धिमान असतात, पित्ताची प्रकृती असते ही अतिशय बुद्धिमान असते. वाताची प्रकृती बुद्धिमान नसते अशातला भाग नाही, बुद्धिमान असते, परंतु तिच्यामध्ये वैचारिक मतभेद खूप राहतात. आत्ता हे सांगेल, आत्ता हे सांगेल, क्षणात भूक लागली म्हणेल सांगेल, क्षणात आत्ता भूक नाहीच आहे म्हणून सांगेल, भूक लागली म्हणून जेवायला बसायला लागल्यानंतर अरे वा म्हणेल आणि एक घास घेतल्यानंतर सांगेल नकोच आता मला जेवायला. ही प्रकृती वाताची. सगळंच विषम, सगळंच अनियमित, सगळंच अनिश्चित, किंवा सगळीकडे उद्रेक, सगळी सगळीकडे फास्ट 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 फास्ट, प्रचंड घाई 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 घाईत वागणारी ही माणसं असतात. त्यामुळे एका डॉक्टरकडे जाऊन ह्याचं शा शमन कधीच होत नाही. तो दुसरा डॉक्टर, तिसरा डॉक्टर, ह्या दोघांचं मत घेऊन तो पुस्तक आणि गुगलसुद्धा सर्च करेल. हा वात प्रकृती. ह्या वाताला शमन करण्यासाठी काही उपाय सांगितलेले आहेत. ह्याची वृद्धीची लक्षणं देखील सांगितलेली आहेत, ह्याची क्षयाची लक्षणं देखील सांगितलेली आहेत. कार्श कार्ष्णोष्ण कामित्व कंप अनाह शकृतग्रहान बलनिद्रियेंद्रिय भ्रंश प्रलाप भ्रमदीनता ही वात वाढल्याची लक्षणं सांगितलेली आहेत. प्राकृत अवस्थेतला नाही, हा विकृत वात आहे. शरीरामध्ये काळेपणा वाढणं, शरीर बारीक झाल्यासारखं वाटणं, उष्ण कामित्व, शरीराला गरम गरम काहीतरी खावंसं वाटणं, कार्श कार्ष्ण उष्ण कामित्व, कंप, शरीरात कंप, हालचाल थोडीशी जाणवणं, ट्रेमर्स जाणवणं, अनाह म्हणजे पोट फुगल्यासारखं वाटणं, शकृतग्रह म्हणजे मलामध्ये विषमता आढळणं, बांधून होणं, एकदम पातळ होणं, बसरट होणं, हा मलामध्ये जी विषमता दिसते.
हा वाताचा प्रकोप असतो. बल, इंद्रिय आणि निद्रा यांची हानी होऊन जाणारी असते. म्हणजे त्याचं बल काही वेळा चांगलं, काही वेळा कमी, काही वेळा झोप खंडित असते. म्हणजे एकदा जराशी टाचणी पडली तरी ह्याला जाग येते, मांजर ओरडलं तरी जाग येते, उगाच दारावरचा आवाज न ऐकता देखील त्याला दारावर आवाज ऐकल्यासारखा वाटतो आणि हा उठून बसतो, अचानक उठून बसतो. हे सगळं वाताचं लक्षण. एका जागी स्थिर कधीच नसतं. कार्ष्ण कार्ष्णोष्ण कामित्व कंपानाह शकृतग्रहान बलनिद्रेंद्रिय भ्रंश प्रलाप भ्रमदीनता. प्रलाप खूप बडबड बडबड करणारा, म्हणजे एक प्रश्न विचारला तर चार उत्तरं किंवा त्याच्यातही समाधान होत नाही, आणखीन प्रश्न, आणखीन प्रश्न, आणि त्याला इतकी घाई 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 असते. म्हणजे आताच बघा ना, हो आम्ही एवढे प्रश्न विचारतो पण एकाही प्रश्नाचं उत्तर तुम्ही देत नाही. हा वात प्रकृती. पित्त प्रकृती असेल तो त्याच्या खाली कमेंट्स लिहिल की अरे असू देत, त्यांना सवड नसेल, इतक्या कमेंट्स येत आहेत, एका प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायला त्यांना वेळ नसेल, नंतर देतील. ही पित्ताची प्रकृती. आणि सगळं बघतात, आवडतं सगळं, छान छान म्हणतात, पण एकही कॉमेंट देत नाहीत, ती कफाची प्रकृती. अगदी सम समजण्याच्या भाषेत सांगायचं तर वाताची प्रकृती असते ना, बडबड बडबड, अखंड बडबड. एक प्रश्न झाला की परत खाली प्रश्न, म्हणजे enter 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 button सतत दाबत राहतात. कफाची प्रकृतीवाला कसं करणार, सगळं टाईप करेल आणि मग एकच एंटरचं बटन दाबेल. पित्ताची प्रकृती असेल, आवश्यक असेल तेवढंच लिहेल. आणि वाताचं म्हणजे असं जंजाळ सगळं. हा वाताचं प्रलाप, भ्रम, चक्कर आल्यासारखं वाटत राहतं, सारखं पडल्या पडल्यासारखं वाटत राहतं. आणि दीनता, मलूलपणा असतो, खूप थकल्यासारखं, म्हणजे खूप काम केल्यासारखा तो आव आणतो. प्रत्यक्षात तसा दमत नसतो, कारण वाताची प्रकृती काम करण्यासाठी प्रचंड मेहनत घेणारी असते. कफाची प्रकृती मेहनत कधीच घेत नाही. वाताची प्रकृती ढ्याला ढोर मेहनत म्हणतात, प्रचंड कष्टाची कामं करण्याची यांची तयारी असते. परंतु थोडं काम केलं तरी दमतात, पुन्हा काम करतात, पुन्हा दमतात, पुन्हा काम करतात. हा जो अनियमितपणा आहे, अनियमितपणा म्हणजे वात, हालचाल म्हणजे वात, गती म्हणजे वात.